राज्यातील सर्वाधिक मिरची उत्पादक जिल्हा म्हणून Nandurbar जिल्ह्याची ओळख आहे आणि गेल्या 5 ते 6 दिवसांपासून अवकाळी पावसानं अक्षरशः धुमाकूळ घातलेला आहे. यामुळे मिरची पीक देत संकटात आलेलं आहे. मी सध्या Nandurbar शहरानजीक असलेल्या मिरचीच्या या बागेमध्ये आहे आणि आपण पाहू शकतो कशा पद्धतीने तोडणीला आलेली ही सगळी मिरची जी आहे ती पाण्यात वाहून जात असल्याची परिस्थिती आहे. पूर्णतः मिरची जी आहे ती खराब झालेली आहे, बुरशी लागलेली आहे आणि सडून ही मिरची जी आहे ती सडत असल्याची परिस्थिती पाहायला मिळते. हे झाड जे आहेत ते मिरचीचे पूर्णतः सुकून जात आहे, पूर्णतः मिरची झाडावरच लाल होऊन गेलेली आहे. तोडणीला आलेली खरं तर ही मिरची होती. काही दिवसातच मोठ्या प्रमाणात उत्पन्न जे ते शेतकऱ्यांना मिळणार होतं, मात्र हातातोंडाशी आलेला आज घास तो पूर्णतः हिरावून गेल्याची परिस्थिती आहे. लाखो रुपयांचा खर्च जो आहे तो शेतकऱ्यांनी या मिरची पिकावर केलेला होता, मात्र आता जो लावलेला खर्च आहे तो खर्च देखील निघणार नसल्याची परिस्थिती आहे. आपण पाहू शकतो कशा पद्धतीने हजारोंच्या संख्येने हे झाडं जे ते शेतकऱ्यांनी या ठिकाणी लावलं होतं. हजारो क्विंटल मिरची जी ती यातून निघणार होती, मात्र या सततच्या पावसामुळे शेतकऱ्यांचं प्रचंड असं नुकसान झालेलं आहे. तर दुसरीकडे आपण पाहू शकतो पूर्ण शेतात जे ते पाणी भरलेलं आहे आणि याच्यामुळेच मिरची पीक जी आहे ती पूर्ण खराब झालेली आहे. तोडणीला आलेली खरं तर ही मिरची होती आणि पूर्ण मिरची आता खराब झालेली आहे, बुरशी लागलेली आहे. तर दुसरीकडे मिरची जी आहे ती सडून जात असल्याची परिस्थिती आहे. शासनानं मदत करावी अशी मागणी जी ती शेतकऱ्यांच्या वतीनं व्यक्त करण्यात येत आहे. Sagar Nikawade, Saam TV news, Nandurbar.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.